खेमिनो सबे भद्राणि पसन्ति मा कहिंचे च दुःखमागमा। एतेन सच्चवज्जेन सुथिते होन्तु सर्वदा। एतेन सच्चवज्जेन सर्वदुःखा सर्वभया सर्वरोगा विनाशतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। एतेन सच्चवज्जेन पातु ते रतनं तया। महाकारुणिक महामुनींद्र शास्ता तथागत सम्यक संबुद्ध पवित्र सद्धम्म आणि पवित्र पावन श्रावक संघ या महान अशा तीन रत्नाला त्रिवार अभिवादन. बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या सद्धम्माच्या क्रांतीमध्ये आपले संपूर्ण जीवन मी समर्पित करतो. वंदनीय गुरुवर्य डॉक्टर भदंत उपगुप्तजी महास्थवीर यांच्याही प्रती त्रिवार अभिवादन करतो. गुरुतुल्य आजच्या या धम्मपरिषदेचे अध्यक्ष पूजनीय भदंत धम्मसेवकजी महास्थवीर, श्रद्धेय पूज्य भदंत प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर खेमोधम्मजी महास्थवीर आणि श्रद्धेय भिक्खू संघ यांच्याही प्रती मी त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी अडतीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या अनुषंगानं उपस्थित सर्व उपासक आणि उपासकांनो, कालपासून सातत्याने आपण पूजनीय श्रद्धेय भिक्खू संघाची धम्मदेशना ग्रहण करत आहात. खऱ्या अर्थाने आपल्या जीवनातला हा अनमोल क्षण आहे. या क्षणाला कशा प्रकारे तुम्हाला याचा लाभ घ्यायचा, कसा याचा अंगीकार करायचा ते आपल्यावरती आहे. बरेच जण या ठिकाणी गेल्या अनेक तासापासून तटस्थ बसले आहेत.
आपण सध्या मोबाईलच्या दुनियेमध्ये आहोत. कधी कधी आपण मोबाईलचे अनेक अंग पाहतो. काही काही मोबाईलचे मोड असतात, काही काही मोबाईल हँग होतात, मग ते बंद पडतात, स्विच ऑफ होतात. तसे काही काही उपासक आता हँग झाले आहेत, स्विच ऑफ झाले आहेत, स्लीपिंग मोडवर गेलेले आहेत, झोपले आहेत. कधी कधी आउट ऑफ कव्हरेज असते मोबाईल, संपर्क क्षेत्राच्या बाहेर. तसे काही काही उपासक संपर्क क्षेत्राच्या बाहेर गेलेले आहेत, ते मंडपाच्या बाहेर तिकडे दुकानाकडे इकडे तिकडे आपले बसलेले आहेत. कधी काही काही वेळेस मोबाईल बिझी येतो, तसे काही काही लोक एकमेकांमध्ये बोलण्यामध्ये बिझी आहेत, ते आपलं आपलंच बोलू लागलेत, इकडचं त्यांना काही नाही. तर कधी कधी काही मोबाईल डायरेक्ट कनेक्ट होतात, तसे डायरेक्ट आमच्याशी कनेक्ट असलेले पण काही उपासक आहेत जे की संपर्कामध्ये आहेत, ऐकू लागले आहेत, बोलू लागले आहेत. ज्याची त्याची पुण्य पारमिता आहे, ज्याचा त्याचा कर्म सिद्धांत आहे, ज्याच्याकडे जेवढी पारमिता आहे, जेवढं पुण्य आहे, जेवढं शील आहे, जेवढी श्रद्धा आहे, तेवढ्या प्रमाणामध्ये त्याला धम्म ऐकायला मिळतो, तो समजतो. ते पुण्य कमी झालं की ऑटोमॅटिक स्लीपिंग मोड येते आणि ते झोपी जातात. तेव्हा आता ज्याला चार्जिंग करायची करा, ज्याला तसा स्विच पडू द्यायचा पडू द्या, वाटलं तर खोला मोबाईल तुमचा. हा क्षण जीवनातला पुन्हा पुन्हा येत नाही. वर्षानुवर्ष आपण झोपत आलेलो आहोत. जर आपल्या एकूण आयुष्याचा जर आपण विचार केला तर एक आयुष्याचा दिवस असतो, दिवसामध्ये चोवीस तास असतात, त्याच्यामध्ये बारा घंटे रात्र आणि बारा घंटे दिवस असतो. तसं आयुष्याचं साठ वर्षाचं आयुष्य जर आपण पाहिलं तर तीस वर्ष रात्र आणि तीस वर्ष दिवस असतो. मग आयुष्याची तीस वर्ष आम्ही झोपण्यातच काढतो. गणित लावा, तीस वर्ष झोपण्यामध्ये काढतो. जाग झाल्यानंतर दोन घंटे जेवण्यात जातात, म्हणजे आयुष्यातली पाच वर्ष खाण्यात जातात. त्याच्यानंतर चार पाच घंटे आपण कामाला जातो, म्हणजे आयुष्यातली पंधरा वर्ष आम्ही मग नुसतं कामच करतो. पुन्हा काही मोबाईल, मनोरंजन, टीव्ही, पेपर आणि बाकी सगळ्या गोष्टी इकडल्या तिकडल्या गप्पा टप्प्याच्या मध्ये आम्ही अनेक तास घालतो. तशी पाच वर्ष आम्ही आयुष्याचे असेच घालतो. बाकी काही आजारामध्ये, काही गोष्टीमध्ये असं करता करता उरलेलं जे तीस वर्षाचं आयुष्य आहे त्याच्यातले कधीतरी कुठेतरी एखादा घंटामध्ये एखादा दिवस म्हणजे आयुष्यातलं एखादे दोन वर्ष एकूण आयुष्यामध्ये आम्ही धम्मश्रवण करायला, पुण्यकर्म करायला घालतो. बघा, साठ वर्षाचं आयुष्य आहे किमान.
हा विचार आपण केला पाहिजे की आपण आयुष्यभर झोपत आहोत, अर्धा आयुष्य तरी आपण झोपण्यामध्ये घालतो आणि इथंही बसून जर आम्ही तेच करत असतील तर बघ आपल्या जगण्याला काही अर्थ नाही असं मला म्हणावं वाटतं. असो बांधवांनो, कालपासून आपण सुंदररित्या पूज्य भिक्खू संघाची धम्मदेशना ग्रहण करत आहात. अनेक विद्वान भिक्खूंची सुंदर अशी धम्मदेशना तुम्ही ग्रहण केलेली आहे. भिक्षू अभ्यास करून डीप मध्ये तुम्हाला खूप सुंदर प्रकारे अनेक सुत्त सुत्ताच्या धर्तीवरती खूप सुंदर तुम्हाला विश्लेषण करून ते शिकवत आहेत. मी काही तुम्हाला फार गंभीर धम्म सांगणार नाही. फार उपासक उपासकांचे काय कर्तव्य आहे, कोणत्या अशा त्या गोष्टी आहेत, कोणते असे ते गुण आहेत की ज्याला धारण केल्याने, ज्याचा अंगीकार केल्याने, ज्याचं पालन केल्याने एखादा व्यक्ती हा उपासक किंवा उपासिका होते. आता आपण सर्वजण ठिकाणी बसलेले आहोत, आपल्याला एवढं माहित आहे की आम्ही उपासक आहोत. आपल्या डोळ्यातून, आपल्या नजरेतून, आपल्या अँगलने, आपल्या दृष्टिकोनातून आपण वरकरणी काही गोष्टीला पाहून उपासक किंवा उपासिका म्हणतो. जसं उदाहरण जर आपण घेतलं, पांढरे शुभ्र कपडे घालून विहारामध्ये गेले म्हणजे ती उपासक उपासिका आहे. किंवा विहारामध्ये जाऊन गुडघ्यावर बसून गोडगळ्याने सुंदर वंदना भगवंताची दोन टाइम केली, एक टाइम केली, दर रविवारी पौर्णिमाला केली म्हणजे ती उपासिका आहे किंवा उपासक आहे. किंवा भंतेना भोजन देतो, दान देतो किंवा अन्य भाषण प्रवचन ऐकतो म्हणजे तो उपासक उपासिका आहे. किंवा प्रवचन करतो किंवा ग्रंथ वाचन करते म्हणून ती उपासक उपासिका आहे. सातत्याने विहारात जाते म्हणून उपासक उपासिका आहे असं आपल्याला वाटतं. पण केवळ पांढरे कपडे कोणी घातल्यामुळे, गोड गळ्याने वंदना म्हणल्यामुळे किंवा सातत्याने विहारामध्ये गेल्यामुळे किंवा केवळ दान दिल्याने कोणी उपासक होऊ शकेल का? केवळ त्या व्यक्तीला उपासक म्हणता येईल का? तर अजिबात नाही. केवळ वस्त्र परिधान केल्याने, केवळ दान दिल्याने किंवा केवळ वंदना म्हटल्याने कोणीही उपासक उपासिका होत नाही, त्याला उपासक उपासिका म्हणता येत नाही. वर्षानुवर्ष आम्ही बघा धम्मदेशना ग्रहण करू लागलो, वर्षानुवर्ष बघा आम्ही धम्म आचरण करू लागलो, परंतु वास्तव स्वरूपामध्ये काही गोष्टी आमच्यामध्ये येणं आणखीही बाकी आहे. आणि तो धम्माचा पाया आहे, तो धम्माचा बेस आहे. आणि मग त्या पायाला, त्या बेसला समजून घेऊन त्याचं आचरण करून खऱ्या अर्थाने उपासक आणि उपासिका होणं हे अत्यंत अनिवार्य आहे. कोणत्या चार गोष्टी आहेत की ज्याच्या धारण करण्याने, ज्याच्या आचरणाने मनुष्य, एखादा व्यक्ती, एखादी स्त्री, एखादा पुरुष उपासक किंवा उपासिका होतो? सांगू शकाल कोणी की उपासक म्हणजे काय? कोणत्या सद्गुणाला धारण केल्याने एखादा व्यक्ती उपासक होतो?
स्वतःला आपण उपासक म्हणून घेतो, उपासिका म्हणून घेतो, पण आपले गुणधर्म काय, कोणते सद्गुण आपले आहेत की ज्याला धारण केल्यामुळे आपल्याला ती उपाधी मिळते? निश्चितपणे काही जणांना ह्या माहीत गोष्टी माहीत असतील किंवा नसतील. बघा, मी त्याच गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी जेव्हा तुम्हाला विचारेल तेव्हा तुम्ही मला उत्तर दिलं पाहिजे. जेव्हा मी तुम्हाला सांगेल, मी हाक देईल तेव्हा तुम्ही ओ म्हटलं पाहिजे. कारण तुम्ही जोपर्यंत लक्ष देणार नाहीत, ऐकणार नाहीत, प्रतिक्रिया देणार नाहीत, तोपर्यंत मला वाटणार नाही की मी तुम्हाला सांगत आहे, बोलत आहे. हिंदी का एक शायर कहता है, अगर जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है. अगर तुम्ही जिवंत असाल, अगर तुम्ही जागृत असाल तर ते तुमच्यातून दिसलं पाहिजे की तुम्ही जागृत आहात. नाहीतर असं होईल. कारण का म्हणतो शायर की जिवंत माणसाला तो झोपला असेल किंवा बसला असेल, त्याला जर आपण डिवचलं, त्याला बोललो, त्याला हाक मारली तर लगेच तो उठतो आणि बोलतो. पण तो मेलेल्या मुडद्या माणसाला, पडलेल्या प्रेताला किती जरी हलवलं, किती जरी बोललो, किती जरी हाका मारल्या, बापा उठ की र, बस की र, बोल की र, बघ की र, ते काय बोलत नाही, ते काय उठत नाही, कारण ते मुडदा असते, ते प्रेत असते, ते निर्जीव असते. म्हणून मी जेव्हा तुम्हाला काही सांगतो तेव्हा तुम्ही ऐकून प्रतिक्रिया दिली तर मला वाटेल की तुम्ही जिवंत आहात. मी जे बोलतोय जिवंत लोकांना बोलतो, आणि मी भलं सांगू लागलो तुम्ही खटच मुके बसले, काहीच प्रतिक्रिया नाही, तर मला मध्ये शंका येईल, गेले तर नाही असं वाटायला लागेल. आणि म्हणून जिवंत माणसाला तर अशा प्रकारे आपण सजग आणि सावध राहा. चार अशा गोष्टी आहेत, चार असे उपासकाचे सद्गुण आहेत की ज्या चार सद्गुणाला धारण केल्यानंतर एखाद्या व्यक्तीला उपासक म्हणता येते. हा धम्माचा बेस आहे, हा धम्माचा पाया आहे. या चार गोष्टी जोपर्यंत आपल्यामध्ये येत नाहीत तोपर्यंत धम्म आम्हाला कळणार नाही, धम्म आमच्या मनोपटलावरती पोहोचणार नाही. कितीही जरी आम्ही ऐकत बसलो धम्म, पण तो आमच्यामध्ये पचणार नाही, तो आमच्या आचरणामध्ये येणार नाही, तो आमच्या वागण्यामध्ये येणार नाही, जर या चार गोष्टी आमच्यामध्ये नसतील तर. तर त्या केवळ चार गोष्टी मी अगदी काही वेळामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण ते प्रसन्न चित्ताने, सजग चित्ताने ग्रहण करण्याचा प्रयत्न करावा. उपासकांचा पहिला सद्गुण आहे की त्याला धारण केल्याने एखाद्या व्यक्तीला उपासक म्हणता येते. आणि जर तो सद्गुण कोणता असेल जो अत्यंत महत्वाचा आहे, धम्माची सुरुवातच तिथून होते आणि तो सद्गुण म्हणजे श्रद्धा. काय आहे? मी तुम्हाला म्हटलं की मी जेव्हा बोलेल तेव्हा बोला. पहिला गुण कोणता आहे? श्रद्धा. हा, असं बोललं म्हणजे मला वाटलं की हा जिवंत आहे. पहिला गुण काय आहे? श्रद्धा. श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा म्हणजे विश्वास, श्रद्धा म्हणजे निष्ठा, श्रद्धा म्हणजे आस्था, श्रद्धा म्हणजे भक्ती, श्रद्धा म्हणजे अंतर्मनातला भाव. विश्वास आहे पण तो अंधविश्वास नाही बरं का. श्रद्धा आहे पण ती अंधश्रद्धा नाही बरं का. भक्ती आहे पण ती अंधा नाही बरं का. भावना आहे पण ती आंधळी नको. बुद्धाने जी जो विश्वास शिकवला, जो विश्वास दिला, जी भक्ती शिकवली, जी भावना शिकवली, जो विश्वास दिला, त्याच्यामध्ये विवेक आहे, त्याच्यामध्ये सजगता आहे, त्याच्यामध्ये डोळस वृत्ती आहे. आता मला सांगा, आपण एका वाक्यात एका शब्दात म्हटलं श्रद्धा म्हणजे विश्वास, बरोबर आहे? आता ज्या भगवंताच्या मार्गाला आपण धारण करू लागलो, ज्या भगवंताच्या मार्गाला आपण अनुसरू लागलो, ज्या पथाने ज्या मार्गाने आम्ही जाऊ लागलो, जर त्या पथावर किंवा त्या पथ दाखवणाऱ्या माणसावर आमचा विश्वासच नसेल तर तो मार्ग आपण पूर्ण करू शकू? ज्या भगवंताच्या मार्गाने आम्ही चाललो, जर त्या भगवंतावरच आमचा विश्वास नाही, भक्तीच नाही, भावनाच नाही, निष्ठाच नाही, विश्वासच नाही, तर काय बुद्ध आम्हाला प्राप्त होतील का? बुद्ध आम्हाला कळतील का? धम्म आम्हाला कळेल का? त्याचं आचरण आमच्यानं होईल? कदापि कदापि नाही. म्हणून धम्माच्या मार्गामध्ये मार्गक्रमण करत असताना, धम्माच्या मार्गाने जगत असताना, धम्मपथावर चालत असताना उपासकासाठी सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट म्हणजे त्या बुद्धावर, त्यांनी दिलेल्या धम्मावर आणि त्याचा प्रचार प्रसार करणाऱ्या पूज्य श्रद्धेय भिक्खू संघावर तुमचा सर्वप्रथम विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे.
ती श्रद्धा असेल, तो विश्वास असेल तरच आम्ही पुढचं पाऊल टाकू शकतो. विश्वासच नाही तर पुढचं कोणतंही पाऊल आम्ही त्या ठिकाणी टाकू शकत नाही. त्या धम्माचा कोणताही कोणताही जो त्या ठिकाणी सिद्धांत आहे तो आमच्या मनोपटलावरती पोहोचू शकत नाही, त्याचा कोणत्याही प्रकारचा लाभ आम्हाला होऊ शकत नाही. म्हणून बघा, अनेक लोक धर्म ऐकतात, उपदेश ऐकतात, सगळ्या गोष्टी करतात, परंतु त्यांची श्रद्धा नसल्यामुळे त्याचा लाभच त्या लोकांना होत नाही. म्हणून म्हणतात, अहो आम्ही लय विहारात जातो, आम्ही लय वंदना करतो, आम्ही लय दान देतो, पण काही फळच मिळत नाही किंवा शांतीच मिळत नाही किंवा काहीच परिणाम होत नाही. अरे सगळं करता बापा, सगळं करता, पण त्याचा विश्वास तुमचा नाही. जोपर्यंत विश्वास त्याच्यावर बसत नाही तोपर्यंत काहीच फायदा होत नाही. जसं तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे जेव्हा बीमार पडता तेव्हा जाता, बरोबर आहे? बीमार पडलात, एखादा आजार झाला, डॉक्टरकडे गेलात, त्या डॉक्टरने तुम्हाला चिठ्ठी लिहून दिली, काही गोळ्या लिहून दिल्या, कशा खायच्या तेही सांगितल्या, तेही लिहून दिलं. तुम्ही दुकानामध्ये गेलात, मेडिकलमध्ये गेलात, गोळ्या घेतलात, घरी आलात आणि घरी आल्यावर म्हणलात, समजा तुमचा विश्वास त्या डॉक्टरवर नाही, काय बापा कसल्या गोळ्या दिल्या, खाल्लं तर मरल बिरल मी, काहीतरी होईल मला, असं जर शंका जर तुम्ही त्या डॉक्टर निर्माण केली तर गोळ्या खाऊ शकाल? आणि तुम्ही त्या गोळ्या खाल्ल्याच नाही, खाल्ल्याच नाही, बिमारीतून बाहेर याल, दुःखातून बाहेर याल, सुख मिळेल तुम्हाला, दुःखमुक्त व्हाल तुम्ही? कदापि नाही. गोळ्या कधी खाल? जेव्हा त्या डॉक्टरवर तुमचा विश्वास असेल. डॉक्टर विश्वास असला की तुम्ही ते गोळ्या घ्याल आणि गटागटा सकाळ दुपार संध्याकाळ सांगितल्याप्रमाणे तुम्ही आवर्जून त्या खाल आणि गोळ्या खाल्ल्या की निश्चितपणे तुमच्या आजारातून हळूहळू हळू तुम्ही बरं व्हाल. अगदी त्या डॉक्टर प्रमाणे आमचे बुद्ध हे डॉक्टर आहे, आमचे भिक्षू हे डॉक्टर आहे, धम्म हे आमचं औषध आहे. या भगवंताने आम्हाला जे काही शील दिलं, अष्टांग मार्ग दिला, पंचशील दिलं, पारमिता दिल्या, सतीपठाण दिले, जे काही आणखी आम्हाला अभ्यास सांगितला, हे संपूर्ण आमचं औषध आहे, आमच्या दुःखावरची दवा आहे. परंतु हे दवा ज्यांच्याकडून आम्ही घेतोय त्यांच्यावर विश्वासच आमचा नसेल तर ही दवा कितीही जरी चांगली असली, किती जरी भारी त्या गोळ्या असल्या, आमच्या काय कामाच्या, त्याचा आम्हाला काय उपयोग होणार आहे? आणि म्हणून तुमचा विश्वास त्या डॉक्टरवरती पाहिजे. म्हणून भगवंतावर पहिल्यांदा तुमचा विश्वास असला पाहिजे, बुद्धावर तुमची सर्वप्रथम श्रद्धा असली पाहिजे. भगवान बुद्धांनी जो मार्ग प्रतीत केला त्या मार्गावरती तुमची श्रद्धा असली पाहिजे.
ज्या धम्माचा हा प्रचार आणि प्रसार भिक्खू संघ गेल्या अडीच हजार वर्षापासून करतो, त्या पूज्य भिक्खू संघावर तुमची श्रद्धा असली पाहिजे. त्रिरत्नावरती जोपर्यंत श्रद्धा तुमची बसत नाही तोपर्यंत त्रिरत्नाचा कोणताच लाभ तुम्हाला होत नाही. मग तुम्ही किती पांढरे कपडे घाला, किती वंदना करा, किती दान द्या, त्याचा परिणाम तुम्हाला होत नाही जोपर्यंत श्रद्धा युक्त अंतःकरणाने कोणतीही कृती तुम्ही करणार नाही. आणि म्हणून उपासक उपासकांनो, तुम्हाला उपासक उपासिका तेव्हाच म्हणता येते जेव्हा हा पहिला सद्गुण तुमच्यामध्ये संचारतो. जेव्हा पहिला सद्गुण तुमच्यामध्ये येतो, तुम्ही श्रद्धावान तुम्ही पहिल्यांदा म्हटलं पाहिजे. श्रद्धा हे अत्यंत महत्वाचं अंग आहे उपासकांचं. तथागत भगवान बुद्ध श्रद्धेबद्दल बोलताना म्हणतात, तुम्ही सुत्तपिटकामध्ये एक आलवक नावाचं सुत्त आहे. एक आलवक नावाचा जो ब्राह्मण आहे, कर्मकांड करणारा कट्टर ब्राह्मण आहे, त्या ब्राह्मणाच्या घरी जेव्हा भगवान बुद्ध भिक्षाटनाला जातात तेव्हा तो भगवान बुद्धाला घरामध्ये बोलावतो. हे श्रमण गौतमा, आतमध्ये ये म्हणतो. बुद्ध आतमध्ये येतात, इथे बैस म्हणतो. बुद्ध बसतात. पुन्हा तो बुद्धाला म्हणतो, हे श्रमण गौतमा, का बसलास तू इथे? चल उठ इथून, निघता हो, चालता हो. बुद्ध उठतात, निघून जातात. जाताना तो पुन्हा म्हणतो, हे श्रमण गौतमा, काय चालत आहेस? चल आतमध्ये बस इथे. पुन्हा बुद्ध आतमध्ये येतात, पुन्हा बसतात. पुन्हा तो म्हणतो, हे श्रमण गौतमा, का बसास इथे? चल इथून निघता हो, चालता हो. पुन्हा बुद्ध जातात. एकदा, दोनदा, तीनदा होते. पुन्हा चौथ्यांदा तो करतो. पुन्हा बुद्ध येतात, बसतात आणि तो पुन्हा बुद्धाला म्हणतो की चालता हो. पण पुन्हा बुद्ध म्हणतात, आता मी उठणार नाही, आता मी उठणार नाही, आता मी जाणार नाही. मग तो आलवक यक्ष नावाचा तो ब्राह्मण भगवंताला म्हणतो, हे श्रमण गौतमा, मी तुला काही प्रश्न विचारेल, माझ्या प्रश्नाचे उत्तर जर तू योग्य पद्धतीने दिले नाही तर मी तुझ्या तंगडीला पकडून तुला गोल गोल फिरवून तुला आपटून आपटून मी मारेल. तेव्हा भगवान बुद्ध म्हणतात, हे आलवका, सम्यक संबुद्धाला तथागतांना पायाला पकडून आपटून आपटून फिरून फिरून मारणारा फेकणारा आणखी कुणीही या पृथ्वीवर निर्माण झाला नाही. विचार तुला काय प्रश्न करायचे. तेव्हा पहिला प्रश्न त्या ठिकाणी तो आलवक यक्ष त्या तथागतांना विचारतो, हे भो गौतमा, हे संसार जो आहे दुःखाचा सागर आहे.
हे संसार आहे, दुःखाचा सागर आहे. या दुःखाच्या सागरातून कशा पद्धतीने तरता येते, या दुःख सागराला कशा पद्धतीने कोणत्या आधारे त्या ठिकाणी आपल्याला पार करता येते, चल याचं उत्तर दे. तेव्हा तथागत भगवान बुद्ध क्षणार्धामध्ये म्हणतात, सद्धाय ओघती तिरंग. ताबडतोब बुद्ध त्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतात की हे आलवका, श्रद्धा ही अशी नौका आहे, श्रद्धा ही अशी नौका आहे की ज्या नौकेमध्ये बसून आपण संपूर्ण दुःखाचा जो भवसागर आहे तो आपण पार करू शकतो. दुःखाचा सागर भगवंताने म्हटलं. सागर का सागर म्हटलं? कारण सागराला अंत नसतो. जितका तुम्ही त्याच्यामध्ये जाल आतमध्ये तर तितका खोल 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 आहे. सागरातल्या पाण्याचा अंत आहे का? अजिबात नाही. तसा हा जो संसार आहे, या संसारामध्ये जे दुःख आहे त्या दुःखाला अंत नाही, बिलकुल अंत नाही. आणि म्हणून दुःखाचा सागर म्हटलं. नाना प्रकारच्या दुःखाने हा संसार विलुप्त झालेला, लुप्त झालेला आहे, त्याच्यामध्ये परिपूर्ण डुबलेला आहे. अनेक प्रकारच्या दुःखामध्ये माणूस त्या ठिकाणी पडलेला आहे. त्या दुःखातून बाहेर येता येता माणसाचं आयुष्य निघून जाते हो, तरी दुःख सरता सरत नाही. अनेक प्रकारचं दुःख आहे. बघा, हिंदीचा एक कवी म्हणतो, बात तो हर एक की होती है, बस फर्क इतना होता है, किसी की छप जाती है और किसी की छुप जाती है. दुःख हे प्रत्येकाला आहे आणि ते प्रचंड प्रमाणामध्ये आहे. फक्त फरक एवढा आहे की कोणाचं दुःख दिसतंय तो कोणाचं दिसत नाही, कोणाचं दुःख सोसतंय तो कोणाचं दुःख सोसत नाही, कोणाचं दुःख सांगता येतंय तर कोणाचं दुःख सांगता येत नाही, कोणाचं सहन होते तो कोणाचं सहन होत नाही, कोणाचं सरतंय तर कोणाचं सरता सरत नाही, कोणाचं एक सरतंय का लगे दुसरं निर्माण होते, दुसरं संपत का तिसरं निर्माण होते, तिसरं संपलं का चौथं निर्माण होते. असं करता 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 एवढा खोल दुःखामध्ये माणूस जातो आणि ते दुःख पार करता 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 एक दिवस डोळ्याला दिसत नाही.
एक दिवस कानाला ऐकू येत नाही, एक दिवस तोंडात दात राहत नाही, एक दिवस बुद्धी जाग्यावरती राहत नाही, बुद्धी भ्रंशवरती स्मृती राहत नाही, शरीर कोमेजून जाते, मरणासन्न अवस्था होते, पण तरी सुद्धा त्या दुःखातून बाहेर येता येत नाही. आणि लोक बोलतो का काही करा बाई, साडेसाती काही सरतच नाही, आणि कितीही करा बाई हे दुःख काय संपतच नाही, हे माझ्या वाट्यालाच आलंय म्हणते, मेल्यावरच संपणार आहे म्हणते सगळी कटकटी, मेलं तरी नाही म्हणते, त्या मसणवट्यातही माझ्या मागे येणार आहे म्हणते सगळे, मला मेलं तरी संपणार नाही म्हणते. लोक त्याच्यामध्ये एवढे बेभान असतात, एवढे बेजार असतात. खरंय का? खरंय का? बापा मुकेश आहे ना, हा जिवंत आहे, हा म्हणजे बोललं म्हणजे जिवंत आहे असं वाटते. तर निश्चितपणाने हा जो दुःखाचा सागर आहे, या दुःखाचा सागरामध्ये तुम्ही पडलेला आहे. अनेक प्रकारच्या दुःखामध्ये, कोणाला पोरीचं दुःख, कोणाला पोराचं दुःख, कोणाला सुनाचं दुःख तर कोणाला सासूचं दुःख, कोणाला नवऱ्याचं दुःख तर कोणाला बायकोचं दुःख, कोणाला मायचं दुःख तर कोणाला बापाचं दुःख, कोणाला शेळीचं दुःख तर कोणाला म्हशीचं, तर कोणाला कोंबडीचं, तर कोणाला उकंड्याचं, कोणाला थंडीचं तर कोणाला उन्हाचं, तर कोणाला वाऱ्याचं, तर कोणाला पावसाचं दुःख, नाही का? कोणाला खायचं तर कोणाला प्यायचं दुःख, कोणाला बसायचं तर कोणाला उठायचं, तर कोणाला चालायचं दुःख, कोणाला गुडघ्याचं, कोणाला नाकाचं, कोणाला कानाचं, कोणाला डोळ्याचं, कोणाला दाताचं दुःख, कोणाला कशा कशाचं दुःख, नाना प्रकारचं दुःख आहे. नाना प्रकारच्या दुःखामध्ये आम्ही खिपटत आहोत, परेशान आहोत, बेजार आहोत. आपल्याला वाटते का नाही की या दुःखातून आपण बाहेर आलं पाहिजे? वाटते का नाही? काय नाही बाबा, एवढ्या याच्यातून बाहेर याव, मग बघा मी हे पुण्य करेल ते करेल, याच्यातून फक्त बाहेर याव, या संकटातून बाहेर याव, या दुःखातून बाहेर, वाटते का नाही? हा जो दुःखाचा संसार आहे, दुःखाचा सागर आहे, या दुःखाच्या भवसागरामध्ये आम्ही पडलेलो आहोत. माझ्या माऊल्यानो बांधवांनो लक्ष द्या, हा जो दुःखाचा भवसागर आहे, या